Good morning friends, me Shaunak and welcome to our channel. So guys, आज आहे रविवार आणि रविवार म्हणजे खाण्याचा वार. येस, तर आज आम्ही लिशियसवरून ऑर्डर केलेला आहे प्रॉन्स, जे आम्ही प्रॉन्स फ्रायसाठी वापरणार आहोत. तर चिकन मसाला करायचा प्लॅन आहे. तर आज आम्ही असा मेनू ठेवलेला आहे, सुटसुटीत मेनू आहे. तर मग चला आता बघूया किचनमध्ये वर्षांनी काय काय तयारी सुरू केलेली आहे. हा बघा अथर्व आला आहे.
Hi.
खाण्याचा वार म्हटलं की अथर्व खुश असतो. फिश नस यात
Chicken surmai prawns.
Okay, पण आज फक्त सुरमई आहे. सॉरी, आज फक्त प्रॉन्स आहेत आणि चिकन करी आहे. येस, चला तयारीला सुरुवात झालेली आहे. वर्षांनी कांदे मस्तपैकी इकडे काय करायला ठेवलेस, भाजायला ठेवलेले. आणि आजचा मेनू आहे इकडे प्रॉन्सचं काय करणार Varsha?
Fry.
Fry, prawns fry आहे आणि त्याचबरोबर इकडे आम्ही चिकन पण मागवलेलं आहे. तर चिकन मसाला आणि प्रॉन्स फ्राय असा मेनू आहे. तर मग आता चला आपण हळूहळू प्रिपरेशनला सुरुवात करूया. तर हळूहळू आता तयारी सुरू आहे. आता आपण वाटण करून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकतात हे एवढं सगळं आता इथपर्यंत या ओट्यावर आलेलं आहे. इकडे चिकन मस्तपैकी आम्ही मॅरिनेट केलेलं आहे. इकडे अजून प्रॉन्स मॅरिनेट व्हायचे बाकी आहेत. तर वाटण जेव्हा आपण बनवतो तर तेव्हा कोथिंबीरीचा पण वापर होतो, पण आता कोथिंबीरच नाही आहे आमच्याकडे आणि थोडासा उशिरा झालेला आहे. ऑलमोस्ट आता 12:15 झालेले आहे. तर त्यामुळे आम्ही कोथिंबीर स्किप करतोय वाटण बनवताना आणि डायरेक्ट आहे ते इन्ग्रेडियंट्सला मिक्स करून त्याचं वाटण तयार करतोय. इकडे बघा मागे सगळी तयारी चालू आहे आणि तिकडे टीव्हीवर आम्ही लावलेला आहे अगबाई अरेच्छा मूवी. तर बॅकग्राऊंडला तो आवाज येत असेल. बऱ्याच वर्षानंतर आम्ही तो मूवी बघतोय परत. तर आता चला जरा फोकस करूया आपण आपल्या प्रिपरेशनकडे परत.
तर आता इकडे पूर्णपणे वाटणची तयारी झालेली आहे. कांदा, टोमॅटो, जिरं, धणे, बडीशेप, लसूण, आलं लसूण सगळं टाकलेलं आहे.
आलं लसूण,
आणि आता भाजलेलं सुकं खोबरं.
भाजलेलं सुकं खोबरं.
Varsha जोरात बोलू शकतेस, काही टेन्शन नाही. मस्त खरपूस झालेलं आहे बघा. खोबऱ्याचा जो कलर आहे ना तो असा ब्राउनिश यायला पाहिजे ना. हे बघा इकडे आता ऑलमोस्ट वाटण झालेलं आहे. माझ्या मते अजून एक राऊंड होईल इकडे पाण्याची, थोडं अजून त्याला मऊ करावं लागेल. आणि ह्याच्यात आम्ही मिरची पण नाही टाकली आहे, कोथिंबीर मिक्स केलेली आहे, मिरची पण नाही टाकली, कारण थोडंसं कमी तिखट बनवायचं आहे. सो आता इकडे तयारी चालू आहे ती आलं लसूण पेस्टची.
त्यांना ना ते ॲक्च्युली ह्याचं मशीन येतं एक आलं लसूण पेस्ट करायचं, ते घ्यायला पाहिजे. ते बॅटरीवर चालतं, म्हणजे त्याला चार्ज करू शकतो आपण.
तर आता इकडे आपण जिंजर गार्लिक पेस्ट ऑलमोस्ट झालेली आहे आणि आता वेळ झालेली आहे ती या प्रॉन्सला मॅरिनेट करायची, कारण प्रॉन्स फ्रायचा असा प्लॅन आहे. मस्त हळद वगैरे टाकून मिसळणीचा डबा आमचा.
हळद, तिखट, कांदा लसूण पेस्ट,
येस,
थोडं मीठ टाकूया आणि लिंबू.
तर आता मस्तपैकी प्रॉन्स फ्रायची तयारी सुरू झालेली आहे आणि ह्याला पण आपण मॅरिनेट करतो. मॅरिनेशनमुळे मस्त चव येते आणि जितके मसाले आपण टाकतो ना ते एकदम मस्त ब्लेंड होतात. आणि जर तुमचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं then it's a heavenly experience हे जेवण म्हणजे. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि एकजीव करतोय आपण सगळं आता. क्या बात आहे, मस्त असा कलर आलेला आहे. आणि बघा इथे चिकन पण आम्ही मॅरिनेट करत ठेवलेलं आहे. वा. तर इकडे साईडला जी आहे कढाई तिकडे आम्ही गरम करत ठेवलेली आहे, तेल गरम होतं आहे. तर इथे पाणी गरम करत ठेवलं आहे आम्ही चिकन रस्स्यासाठी. आता आपण हे गरम पाणी यूज करणार आहोत. आणि इथे आपण काय करणार आहोत, कढईत चिकन शिजवणार आहोत.
चिकन शिजवूया.
आता कांदा मस्तपैकी शिजलेला आहे. आता Varsha काय टाकायचं याच्यात?
मी थोडं मीठ टाकतो त्याच्यात.
अच्छा, तर थोडंसं Varsha मीठ टाकणार आहे. तर फायनली आता चिकन जाणार आहे शिजलेल्या कांद्यात आणि मस्त मिक्स होणार आहे. बघा ना, हा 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 हा, क्या बात आहे.
आणि गंमत म्हणजे ना, आता मी जस्ट खालती जेव्हा कांदे वगैरे घेऊन आलो तेव्हा प्रत्येकाच्या घरातून असा मस्त घमघमाट येत होता. म्हणजे रविवार म्हणजे खाण्याचा वार. 5.
5 मिनिटं आपण एक शिजत ठेवूया आता, म्हणजे चांगलं शिजेल.
तर आता चिकन मस्त शिजलेलं आहे आणि आता आपण याच्यात मसाले वगैरे टाकणार आहोत.
थोडं हळद, तिखट, कांदा लसूण मसाला हे घालूया.
ग्रेट. प्रत्येकाची ना चिकन करी किंवा चिकन मसाला बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आम्ही त्यातल्या त्यात सिम्पल ठेवतो एकदम आणि थोडं कमी तिखटच असतं आमचं.
कलरसाठी काश्मीरी लाल मीठ.
येस, हे साधं मीठ नाही वापरतोय ना आपण?
आपल्याकडे हिमालयन पिंक सॉल्ट आहे.
ओके, तर आम्ही पिंक सॉल्टचा सध्या वापर करतोय. आणि आता हे सगळे जे मसाले वगैरे टाकलेले आहेत ते आता एकजीव करून घेणार आहोत परत एकदा. आणि थोडासा लालसर कलर बघा हळूहळू यायला लागलाय त्या काश्मीरी लालमुळे. आम्ही अथर्वला पाठवलंय तांदळाच्या भाकऱ्या आणायला.
हो, आला कसं नाही.
आता टाईम ते मस्त वाटण टाकायची. बिहाइंड the camera मी नुसतं उभं राहून बघतोय, शूट करतोय, पण खरी मेहनत जी आहे सगळी 100% ती वर्षाची आहे. हे बघा, वा, बघा ना काय मस्त लाल कलर आलेला आहे. आणि आता जबरदस्त भूक लागते बघितलं की. मग अशी ज्या भांड्यात आपण पाणी गरम केलं होतं तर ते आपण ह्याच्यात त्याची करी आता प्रॉपर मसाला तयार होणार आहे. हे बघा, क्या बात है. आहा, ॲक्च्युली ना रिअल टाईम जो करीचा कलर आहे आणि जो कॅमेरावर दिसतो ना त्यात नेहमीच फरक असतो. तिकडे अशी एक वेगळीच करी झालेली आहे आणि इकडे अशी तुम्हाला थोडीशी लाईट वाटत असेल, पण तिथे थोडं डार्क शेड आलेला आहे करीला ॲक्च्युली. तर आता हे पुन्हा पाणी टाकू आपण त्याच्यात थोडंसं.
आणि इथं चांगलं उकळवूया त्याला
येस, किती वेळ उकळत ठेवायचं?
एक 10-15 मिनटं, ते एकजीव होईल सगळं.
ओके, फक्त 10-15 मिनटं ठेवायचं आहे. आणि साईड बाय साईड मग आता चिकन जोपर्यंत ते पूर्णपणे तयार होतं आहे प्रॉपर, आपण करणार आहोत प्रॉन्स फ्रायची तयारी. तर आता वेळ झालेली आहे या प्रॉन्सला मस्तपैकी फ्राय करून घ्यायची. त्यावेळेला कसं करणार आहोत Varsha?
आपण डीप फ्राय करूया यावेळेला. यावेळेला मी जरा काहीतरी वेगळं करते, कॉर्नफ्लॉवर, बेसन आणि रवा असं मिक्स करून बघते.
ओके, तर आता आपण हा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, राईट?
कॉर्नफ्लॉवर, बेसन आणि रवा ही रेसिपी कुठे बघितलेली आहे का?
नाही आहे, बघूयात.
ओके, तर आता आपण इथे बेसन ॲड करत आहोत. सो आता वर्षाने इथे रवा काढलेला आहे.
हां, तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो वापरा, माझ्याकडे नाही आहे, मी जाडा रवा वापरते.
फरक होतो का याच्यात?
हां, काही जास्त नाही फरक होत.
आता पुन्हा आपण ह्याच्यात सगळं तेच मिक्स करणार आहोत ना, हळद, तिखट
हळद, तिखट.
आणि मसाला कोणता?
नाही, कुठलाच नाही.
ओके, तर आता वर्षा ह्याच्यात पाणी टाकत आहे, पण यावेळेला वर्षा काहीतरी वेगळ्या पद्धतीचं एक्सपेरिमेंट करते ॲक्च्युली. तर नॉर्मली आपण जे भजीचं मिश्रण करतो त्या पॅटर्नचं मिश्रण तिने केलेलं आहे.
हम्म.
तर बेसिकली आता प्रॉन्स आपण याच्यात टाकणार आहोत आणि त्याला ती वरनं कोटिंग येईल, राईट?
हम्म.
तर let see Naveen experiment कसं आहे आमचा. तर आता आपण ट्राय करून बघूया वर्षाने इकडे प्रॉन्स केलेला आहे ते कसं आहे.
घे ना.
हे बघा, हे जे केलंय ना वर्षाने
गरम आहे, गरम आहे, गरम आहे. कसं लागतं?
आहे काहीतरी जी एक्सपेरिमेंट केली ती चांगली आहे वर्षा. पण आपल्या कसं म्हणजे नेहमी ती रव्याची खाण्याची चव असते, ती पटकन बाईट घेतलं डोक्यात पहिलं तेच जातं की ती कशी टेस्ट येणार, पण नाही, पण ही पण वाईट नाही आहे. काहीतरी चटपटा आणावं लागेल माझ्या मते. त्याच्यावर चाट मसाला टाकला, येस, त्याच्यावर चाट मसाला टाकला तर अजून चटपटीत होईल.
त्याच्यावर चाट मसाला टाकू आपण.
बाकी मीठ वगैरे चांगलं आहे. तर आता चला बाकीचे पण बनवायला सुरुवात करूया. वर्षा, तू एक टेस्ट कर ना.
हां, करते.
वर्षाने पण आता एक टेस्ट केलेला आहे.
Not bad, मस्त लागतं.
Okay,
crispy crispy प्रॉन्स वगैरे म्हणू शकतो आपण. Not a prawns fry.
yeah, crispy, exactly, not a prawns fry जो टिपिकल आपण म्हणतो, क्रिस्पी प्रॉन्स म्हणू शकतात. तर मग चला आता आपण बाकीचे जे काय आपले आहेत प्रॉन्स उरलेले ते आता फ्राय करायला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण म्हणतो ना की behind every successful man there is a woman, तसंच behind every successful and delicious recipe there is ढिगभर भांडी आणि उद्ध्वस्त झालेला ओटा. तुम्ही बघू शकता, ते बघा, म्हणजे वर्षाने जितके एफर्ट्स घेतलेले आहेत, हे बघा, एवढे चांगले डिशेस ते तयार करते, पण त्याच्या मागे इतकी सारे ढिगभर भांडी होतात, इतके सारे तो ओटा पूर्णपणेच खराब होऊन जातो. But that's a joke. तर फायनली तुम्ही बघू शकता तिकडे आमचा प्रॉन्स फ्राय, पण वेगळ्या पद्धतीचा यावेळेला. इकडे चिकन करी, तांदळाच्या भाकऱ्या आम्ही बाहेरनं मागवलेल्या आहेत, आणि इकडे कांदा लिंबू. सो फायनली असा आमचा मेनू आजचा संडेचा तयार आहे, सेट आहे. आणि आता याच्यावर आपण तुटून पडणार आहोत. तर आता बघू शकतात आमचं मस्तपैकी चिकन वगैरे तयार झालेलं आहे. हे बघा, आता वेळ झालेली आहे ती मस्तपैकी चिकन वगैरे खायची, प्रॉन्स ट्राय करायचं आहे आणि मस्तपैकी आता आम्ही तुटून पडणार आहोत. वर्षाने ऑलरेडी खायला सुरुवात केलेली आहे. इकडे अथर्व बसलेला आहे. तर हा व्लॉग मी इकडे थांबवतो. तर जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल सेट करा, त्यामुळे आमचे जितके नवीन व्लॉग्स येतील ते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर चला आता इथेच थांबतो, पुन्हा भेटूया लवकरच.